नाशिक शहरातील इंदिरानगर या ठिकाणी वडाळा पाथर्डी रोडवरील गुरु गणेश कॉम्प्लेक्स या ठिकाणी श्रीनाथ क्रिटिकेअर हॉस्पिटलचा भव्य उद्घाटन सोहळा 21 डिसेंबर 2025ला मोठ्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात पार पडला. इस्कॉनचे प्रभूजी मारुती प्राणदास यांच्या शुभ हस्ते या अत्याधुनिक हॉस्पिटलचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून हॉस्पिटलच्या संचालक मंडळातील सर्व तज्ज्ञ डॉक्टरांचे माता पिता मान्यवर म्हणून उपस्थित होते. श्रीनाथ क्रिटिकल हॉस्पिटलचे संचालक तज्ज्ञ डॉक्टर सुदर्शन डावखर, डॉक्टर राहुल गहिलोत आणि डॉक्टर श्यामकांत पाटील असून त्यांच्यासोबतच डॉक्टर विपुल गट्टानी, डॉक्टर दिनेश देशमुख, डॉक्टर राहुल हेंबाडे, डॉक्टर पराग देसले हे अनुभवी आणि तज्ज्ञ डॉक्टर कार्यरत आहेत. नाशिककरांना परवडणाऱ्या दरामध्ये उच्च दर्जाची आणि तत्पर आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं हे हॉस्पिटल सुरू करण्यात आल्याचं संचालकांनी यावेळी सांगितलं. या हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या सोयीसाठी 40 अत्याधुनिक आणि सुसज्ज बेडची व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी बालरोग, स्त्रीरोग, किडनी विकार उपचार, सुसज्ज नेत्ररोग विभाग, अत्याधुनिक नाक कान घसा ENT विभाग, सर्वसाधारण आणि विशेष सर्जरी विभाग कार्यरत आहे. याशिवाय अतिदक्षता विभाग, ICU, नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अत्याधुनिक डायलिसिस सेंटर अशा महत्त्वपूर्ण सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. रुग्णांच्या आराम आणि सुरक्षिततेसाठी हॉस्पिटलमध्ये स्पेशल आणि डिलक्स रूम, 24 तास कार्यरत पॅथॉलॉजिकल लॅब, 24 तास मेडिकल सेवा, ॲम्ब्युलन्स सुविधा, त्याचबरोबर मेडिक्लेम स्वीकारण्यासाठी सोय उपलब्ध आहे. सर्व अत्याधुनिक यंत्रसामुग्री आणि अनुभवी वैद्यकीय मनुष्यबळाच्या साहाय्यानं रुग्णांना तात्काळ आणि प्रभावी उपचार देण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला. रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा मानून प्रत्येक रुग्णाला विश्वासार्ह, गुणवत्तापूर्ण आणि तत्पर उपचार देण्यासाठी आम्ही सदैव सज्ज आहोत, असं मत हॉस्पिटलच्या संचालकांनी व्यक्त केलं. श्रीनाथ क्रिटिकेअर हॉस्पिटलच्या उद्घाटनामुळे नाशिक आणि परिसरामधील नागरिकांना अत्याधुनिक आरोग्यसेवेचा मोठा लाभ होणार असून हे हॉस्पिटल आरोग्य क्षेत्रामध्ये नवे मानक प्रस्थापित करेल, असा विश्वास आमदार सीमा हिरे यांनी व्यक्त केला. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी वैद्यकीय, सामाजिक, राजकीय, औद्योगिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लाभली.
नमस्कार. आज दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी श्रीनाथ क्रिटिकेअर हॉस्पिटल या नवीन रुग्णालय, या नवीन वास्तूमध्ये या गोष्टीचा शुभारंभ झाल्याचं सूचित करण्यात आम्हास मनस्वी आनंद होत आहे. मी डॉक्टर विपुल गट्टानी आणि माझ्या समवेत doctor Dinesh Deshmukh, doctor Rahul Hembade, doctor Sudarshan Davkar sir, doctor Parag Desale, doctor Gehlot sir आणि डॉक्टर श्यामकांत पाटील सर रुग्णालयाचे डायरेक्टर म्हणून आणि या उद्घाटन प्रसंगी आपल्या इस्कॉन मंदिराचे प्रभूजी श्री मारुती प्राणदास यांच्या हस्ते आणि सर्व डॉक्टर मंडळींच्या मातापिता यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सोहळा संपन्न झाला, हे सूचित करण्यास आम्हाला अतिशय आनंद होत आहे. श्रीनाथ क्रिटिकेअर हॉस्पिटल ही जागा वडाळा पाथर्डी रोड या ठिकाणी श्री गुरु गणेश कॉम्प्लेक्स याच्या दुसऱ्या मजल्यावरती <clears throat> स्थापना करण्यामध्ये मागच्या बऱ्याच दिवसांपासूनचे प्रयत्न आज सफल झाल्याचे या सगळ्या प्रयत्नांमधनं दिसून येत आहे. आणि या ठिकाणी उपस्थित अतिथीजन आणि आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी जमा झालेले सगळ्या पाहुण्यांचे आम्हाला धन्यवाद करावेसे वाटते. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर दिनेश देशमुख. आम्ही आज दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी श्रीनाथ क्रिटिकेअर हॉस्पिटल या एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं गुरुगोविंद सिंग कॉलेजच्या जवळ वडाळा पाथर्डी रोड, इंदिरानगर येथे आज शुभारंभ करत आहोत. या हॉस्पिटलमध्ये एकूण 40 बेड उपलब्ध असून त्यात हृदयरोग विभाग, किडनी विकार, अस्थिरोग विभाग आणि बालरोग, ICU, NICU, तसेच 24 तास पॅथॉलॉजी लॅब आणि एक्सरे सुविधा, 2D echo, USG ह्या सगळ्या सुविधांचं आम्ही एकाच छताखाली आज सुरुवात करत आहोत. धन्यवाद.
नमस्कार. श्रीनाथ क्रिटिकेअर हॉस्पिटल म्हणून आमचं एक नवीन हॉस्पिटल इंदिरानगर वडाळा पाथर्डी रोडवर आम्ही सुरू केलेलं आहे. या रुग्णालयात सर्व सोयी सोयी सुविधा आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहे. सुसज्ज ICU आहे. आरामदायी व वातानुकूलित वॉर्ड्स तयार केलेले आहे. मेड इन जपानयुक्त मॉनिटर्स आणि मेड इन जर्मनीयुक्त व्हेंटिलेटर्स आम्ही इथे स्थापन केलेले आहे. एकाच छताखाली सगळे diagnostic test, X-ray, lab, USG तसेच मेजर OT, minor OT, सगळ्या सोयीसुविधा आम्ही इथे उपलब्ध करून दिलेल्या आहे.
10 बेड ICU.
तसंच एक 10 बेडेड क्रिटिकल केअरची सुविधा आणि ICU, आम्ही डायलिसिसची पण सुविधा इथे आम्ही पुरवलेली आहे.
डॉक्टर देशमुख, डॉक्टर पराग आणि डॉक्टर प्रियंका देसले या सगळ्या जवळपास 7 ते 8 डॉक्टर एकत्र येऊन इथे भव्य अशा हॉस्पिटलचं निर्माण केलेलं आहे आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा देण्याकरता उपस्थित आहात. गेल्या अनेक वर्षामध्ये नाशिकमध्ये वैद्यकीय सुविधा या अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्या नाशिकमध्ये होत आहेत आणि हे सर्व डॉक्टर मिळून सर्वजण प्रॅक्टिसमध्ये आहेत, त्यांचे वैद्यकीय सेवा ही सुरू आहे. परंतु एकत्रित प्रयत्न करून आज मोठं हॉस्पिटल झाल्यामुळे सगळ्या नागरिकांना एक मोठी सुविधा मिळणार आहे. आज आपण बघतो की प्रत्येक स्पेशालिटी डॉक्टरांची आवश्यकताही असते. मग डोळे असतील, डेंटल असतील, हार्ट असतील, किडनी असतील, या सगळ्या स्पेशालिस्ट डॉक्टरांची आवश्यकता असते आणि त्यामुळे सर्वजण जर एका ठिकाणी असतील तर आपल्याला बऱ्याच ठिकाणी जाण्याचा त्रास हा भासतो. आज प्रत्येकाची जीवनशैली ही बदललेली आहे.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, इंदिरानगर, नाशिक.